महाविकास आघाडीतील जागा वाटपात वंचित बहुजन आघाडीमुळे सुरू असलेला वाद अद्याप मिटलेला नसताना सांगलीच्या जागेवरून काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यात मतभेद वाढलेत. सांगलीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ताकद नसताना दोन वेळा महाराष्ट्र केसरी झालेल्या कुस्तीपटू चंद्रहार पाटील यांना उद्धव ठाकरेंनी एकतर्फी उमेदवारी जाहीर केली आहे. sangli हा काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ आहे. कोल्हापूरसाठी काँग्रेस आपल्या पारंपरिक गडाचा हात सोडणार का, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय For The People news. पुढे जाण्यापूर्वी For The People न्यूजला सबस्क्राईब, लाईक व फॉलो जरूर करा. महाविकास आघाडीने जागा वाटपात कोल्हापूरची शिवसेनेची जागा छत्रपती शाहू महाराज यांच्यासाठी सर्व सहमतीने मान्य केली. छत्रपती शाहू महाराजांनी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढवणार असं सांगितल्याने सेनेची एक जागा कमी झाली. त्यामुळे पश्चिम maharashtra त मशाल चिन्ह असावं या भूमिकेतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी सांगलीच्या जागेवरती हक्क सांगितला. इतकंच काय तर उद्धव ठाकरेंनी दोन वेळा महाराष्ट्र केसरी झालेल्या कुस्तीपटू चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर करून सांगलीमधील मर्दगडी दिल्लीत पाठवायचा अशी घोषणा करून टाकली आहे. पण वास्तविक पाहता sangli lok sabha मतदारसंघात शिवसेनेची ताकद किती आहे हे आधी समजून घेणं गरजेचं आहे. sangli lok sabha मतदारसंघामध्ये मिरज, sangli, पलूस कडेगाव, खानापूर, तासगाव आणि जत हे 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यातील मिरज आणि sangli विधानसभेमध्ये भाजपचा आमदार आहे, तर पलूस कडेगाव आणि जतमध्ये काँग्रेसचा आमदार आहे. खानापूरमध्ये शिंदेंच्या शिवसेनेचा आमदार आहे आणि तासगाव कवठे महांकाळमध्ये sharad pawar आंच्या राष्ट्रवादीच्या आमदार आहेत. हे सध्याचं चित्र आहे. आता यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेकडे एकही आमदार नाही आहे. सांगलीचा थोडा ऐतिहासिक राजकीय आढावा आपण जर बघितला तर 1962 ते 2009 म्हणजे जवळपास 52 वर्ष या ठिकाणाहून काँग्रेसचा खासदार निवडून आलाय. अपवाद फक्त 2014 आणि 2019चा राहिलाय. 2014च्या मोदी लाटेत भाजपने ही जागा जिंकली आणि काँग्रेसचा गडही जिंकला. 2014चा सामना हा पूर्वाश्रमीचे राष्ट्रवादीचे संजय काका पाटील आणि काँग्रेसच्या प्रतीक प्रकाशबाबू पाटलांमध्ये होता. संजय काका पाटील यांनी राष्ट्रवादी सोडून lok sabha निवडणुकांच्या अगदी महिनाभर आधी भाजपमध्ये प्रवेश केला. पक्षप्रवेश होताच त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली आणि ते भाजपकडून खासदार म्हणून निवडून आले. 2019 मध्ये सुद्धा ते विजयी झाले. सलग 2 टर्म संजय काका पाटील हे सांगलीचे खासदार म्हणून निवडून आले आणि आत्ताही 2024 साठी भाजपने संजय काका पाटील यांनाच उमेदवारी दिली आहे. त्यांच्या विरोधामध्ये कोण उमेदवार दिला जाणार यावर महाविकास आघाडीमधून अजूनही खल सुरू आहे. ठाकरे सांगलीवरती दावा ठोकून आहेत, पण ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद काही सांगलीमध्ये दिसून सुद्धा येत नाहीये. आता उद्धव ठाकरेंनी ज्या चंद्रहार पाटील यांना एकतर्फी उमेदवारी जाहीर करून टाकली आहे, त्या चंद्रहार पाटलांनी 2007 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर भाळवणी जिल्हा परिषद गटातून विजय मिळवला होता.
या काळामध्ये त्यांच्याकडून विकास कामे करण्यात आली होती. जिल्हा परिषदेचा कार्यकाळ संपल्यानंतर ते राजकारणापासून दूर राहिले, पण आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी अनेक सामाजिक कार्यक्रम हाती घेतलेत. रक्तदान शिबिरं, बैलगाडा शर्यतीचं आयोजन करून ग्रामीण भागातील मतदारांना आकर्षित करण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय. पण या पलीकडे जाऊन पाहिलं तर सांगलीत काँग्रेसचे अनेक जण उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. काँग्रेसचे दिवंगत नेते वसंतदादा पाटील यांचे नातू विशाल पाटील हे गेल्या 2 वर्षांपासून इथं शड्डू ठोकून आहेत. आमदार विश्वजित कदम हे देखील फिल्डिंग लावून आहेत. दरम्यान शिवसेनेने सुद्धा कितीही आग्रह केला तरी आपण sangli सोडणार नाही, तुम्ही चिंता करू नका असं काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी इच्छुकांना आश्वस्त केलेलं आहे. पण ठाकरेंची शिवसेना कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीच्या जागेवर अडून आहे. त्यात चंद्रहार पाटील यांनी sanjay raut यांच्याशी संपर्क साधून आपल्या उमेदवारीचं काय होणार याबाबत चिंता व्यक्त केली आहे. यावर राऊतांनी मात्र तुम्ही कामात राहा, शिवसेनेने तुम्हाला शब्द दिलाय असं सांगत त्यांना आश्वस्त केलंय. त्यामुळे कोल्हापूरसाठी काँग्रेस पारंपरिक मतदारसंघ असलेल्या सांगलीचा हात सोडणार का हे लवकरच स्पष्ट होईल. याविषयी तुम्हाला काय वाटतं ते व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी For The People न्यूजला यूट्यूब व फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.